नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे अंडा बिर्याणी, एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पहा, इथे ना मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अगदी साधारण वाडा कोलम घेतलेले आहेत आणि 3 अंडे घेतलेले आहेत. तर ही अंडी आहेत ना मी बाजूला ठेवून देते. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे खडे मसाले आणि एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला. तर तो कांदा घातला ना तर व्यवस्थित असं परतून घेणार आहे. तर कांदा आहे ना परतून घेतलेला आहे, जास्त परतवणार नाही. तर आता यामध्ये घालत आहे 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या. तर तिखट मिरची आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरची परतून घेतल्याच्या नंतर आता इथे घालत आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली. तर जाडसर वाटून घेतलेला आहे. तर छानपैकी परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालत आहे कढीपत्त्याची पानं. तर 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलात ना तरीही चालेल. तर छान मसाले परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे काही टमाटर, एक मोठा टमाटर घेतलेला होता तर तो असा बारीक कापून घेतलेला आहे. तर टमाटर आहे ना मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर पहा, टमाटर आहेत ना छान मऊ झालेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे पाव चमचा हळदी पावडर. तर आता घालत आहे biryani मसाला. तर हा मसाला आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही घेऊ शकता. आणि घातला आहे chiken मसाला आणि वरून घरगुती काळा मसाला आहे तो अर्धा चमचा घातलेला आहे. तर आता हे सर्व मसाले आहेत ना छान परतून घेणार आहे तेलामध्ये. तर तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता, त्याच अंदाजे तुम्ही तिखट मीठ मसाला घाला. तर मसाले छान परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे धुवून घेतलेले तांदूळ. तर तांदूळ घातल्याच्या नंतर छान आता ना एकत्र करून घेणार आहे, एकजीव करून घेते. तर तीच तीच biryani खाऊन कंटाळा येतो, तर या पद्धतीने ना नक्की करून पहा. अंडा बिर्याणी खूप छान तयार होते, अगदी नवीन पद्धतीने पटकन आणि झटपट होणारी आहे आणि चवीला देखील अप्रतिम आहे. तर पहा, बिर्याणीचं कौतुक करत करत छान तांदूळ आहेत ना मिक्स झालेले आहेत, व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. तर तांदूळ शिजण्यासाठी पाणी घालत आहे. तर तुम्ही तुमच्या तांदळाच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला, तुमच्या तांदळाला किती पाणी लागतं ते. तर ना मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एकदा छान ढवळून घेते. तर ढवळून घेतल्याच्या नंतर तर पहा छान अशी उकळी काढलेली आहे, उकळी मस्त निघालेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे अंडे. तर अंडे आहेत ना मी असे वाटीमध्ये फोडून घेतलेत आणि एक एक आहेत ना थोड्या अंतरावर असं बिर्याणीवर सोडून घेते. तर नेहमी काय होतं, आपण ना अंडा बिर्याणी बनवायच्या वेळेस ना अंडी आधी उकडून घेतो. तर या पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर अंडे आतमध्ये सोडून घेतल्याच्या नंतर ना वरून कसुरी मेथी घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. आणि वरून थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घातली. तर आता कुकरला झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या काढून घेणार आहे.
तर शिट्ट्या पूर्ण झालेल्या आहेत आणि कुकर देखील ना थंड झालेला आहे. तर खोलून पाहू. तर पहा किती सुंदर ना मस्त अशी biryani तयार झालेली आहे. तर मी यामध्ये ना घातलेले जे अंडी होती ना तर ते देखील मी तुम्हाला काढून दाखवते. आणि biryaniचा जो भात आहे ना किती छान असा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. गरमागरम biryani तयार झालेली आहे. तर biryaniमध्ये अंडी न उकडता अशीच फोडून घातलेली अंडी आहेत ना, पहा किती छान अशी निघत आहेत, बिलकुल अशी अख्खी राहिलेली आहे. biryaniमध्ये सगळीकडे पसरलेले नाहीत, अगदी जागच्या जागेवर किती छान अशी अंडी मस्त तयार झालेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा भात देखील ना सुटसुटीत छान तयार झालेला आहे biryaniतला. तुम्हाला biryani कशी वाटली मला नक्की सांगा. तर गरमागरम अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.